खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त Kolhapur आतील पद्मावती मंदिर परिसरात शनिवारी रेडकू आणि म्हैस पळवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत बेळगाव इथल्या मंगलादेवी यांच्या म्हशीनं आणि संभाजी चिले यांच्या रेडकानं पहिला क्रमांक पटकावला.
खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त बजापराव माने तालीम, सुबराव गवळी तालीम, नंगिवली तालीम तसंच मंगळवार पेठेतील विविध मंडळांच्या वतीनं म्हैस आणि रेडकू पळवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. मंगळवार पेठेतील पद्मावती मंदिर परिसरात या स्पर्धा पार पडल्या. नगरसेविका सुनंदा मोहिते, विजय सूर्यवंशी, संग्राम निकम, सचिन मोहिते, सुनील मोहिते यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. Kolhapur सह सांगली, मिरज, बेळगाव परिसरातील पंचेचाळीस स्पर्धक सहभागी झाले होते. मोटरसायकल सोबत रेडकू आणि म्हैस पळवण्याच्या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. पिंटू भोसले यांनी पंच म्हणून जबाबदारी सांभाळली. या स्पर्धेत बेळगावच्या मंगलादेवी यांच्या म्हैशीनं पहिला क्रमांक पटकावला. रेडकू पळवण्याच्या स्पर्धेत संभाजी चिले यांच्या रेडकाचा प्रथम क्रमांक आला. स्थायी समिती सभापती आशिष ढवळे, नगरसेवक विजय सूर्यवंशी, किरण नकाते, संग्राम निकम, सुनील मोहिते यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांच्या मालकांना रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उदय पाटील, शिवाजीराव ढवाण, नंदू कदम, जयसिंग शिंदे, भाऊ करंबे, प्रताप आडगुळे, सदाशिव गवळी, विजय करंबे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.